महाराष्ट्राच्या मातीचा सुपुत्र, दारापूर गावचे भूषण आणि देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च पदावर आरूढ होणार पहिलं अनुसूचित जातीतील व्यक्तिमत्व न्यायमूर्ती भूषण गवई यांनी देशाचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली आणि या ऐतिहासिक क्षणाचा जल्लोष आज त्यांच्या मूळ गाव दारापूरमध्ये मोठ्या आनंदात साजरा झाला. मिठाई वाटप, फटाक्यांची आतिषबाजी आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त अभिनंदनात गावाचं वातावरण हरकून गेलं. या फक्त दारापुरातच नाही तर संपूर्ण विदर्भासाठी आणि महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण ठरला आहे.
आम्हा सगळ्यांसाठी आजचा हा दिवस अतिशय दिवाळीसारखा, दसऱ्यासारखा आनंदोत्सव आहे. कारण आपल्याला माहिती आहे की amravati साठी जे सर्वोच्च भूषण म्हणजे राष्ट्रपतीपद जे आपल्याला आदरणीय प्रतिभाताईच्या माध्यमातून मिळालं होतं आणि त्यानंतर मला वाटते की जर भारताच्या संविधानाच्या पद्धतीने आज amravati साठी आणि त्यातही त्यांच्या जन्मगावी म्हणजे दारापूर येथील सुपुत्र भूषणदादा यांना सर्वोच्च पदावर म्हणजे न्यायाधीश म्हणून न्यायालयाच्या सर्वोच्च पदावरती त्यांची नियुक्ती झालेली आहे. मला वाटते की दारापूरच नाही तर संपूर्ण amravati परिसरासाठी हा अतिशय आनंदाचा दिवस आहे. जसं आपण म्हणतो की प्रत्येक या पद्धतीची अनुभूती ही आपल्याला जास्तीत जास्त जबाबदारी देत असते आणि म्हणूनच मला वाटते की दारापूरसाठी सुद्धा आता ही आपली अधिक जबाबदारी वाढलेली आहे. दारापूर म्हणून ही जबाबदारी आपली अधिक वाढलेली आहे आणि म्हणून मी दारापूरवासियांनाही विनंती करेल की आता परत आपण आता अधिक जबाबदारीने वागूया आणि दादांचं नाव आता ज्या पदावर गेलेलं आहे त्याचा अभिमान त्यांनासुद्धा वाटावा असा आपल्या दारापूरच्या काय कामातून आपण दाखवूया.
आमचे दादा भूषणदादा गवई हे थोड्याच वेळात या भारत देशाच्या सर्वोच्च पदाची म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश या पदाची शपथ घेणार आहे. त्याबद्दल प्रथम दादांना पूर्ण गावकऱ्यांतर्फे मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज हा आमच्या गावासाठी, या गावातील प्रत्येक नागरिकांसाठी हा सुवर्णाचा क्षण आहे. आमच्या दारापूर नगरीमध्ये एवढं मोठं अनमोल रत्न जे आम्हाला दिलं ते आमचे माननीय उपाख्य दादासाहेब गवई, रासू गवई यांचं ते अनमोल रत्न आहे. या गावाला यापूर्वीसुद्धा बहुमान मिळालेला होता, तो रासू गवई यांच्या स्वरूपामध्ये मिळालेला होता. ते बिहारचे आणि केरळचे राज्यपाल म्हणून राहिले, अनेक त्यांनी पदे भूषवली आणि आज त्यांचेच पुत्र सन्माननीय भूषणदादा गवई या देशाचं सर्वोच्च पद आणि त्या पदाची शपथ घेणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या देशाला न्याय मिळणार आहे आणि तो न्याय आमच्या गावातील एक सुपुत्र देत आहे, याचा आम्हाला खूप स्वाभिमान आहे. आणि त्यानिमित्त आम्ही आज गावातील सर्व नागरिकांनी मिळून आज या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करीत आहे. आम्ही पेढे वाटत आहे, बुंदीचे लाडू तयार केलेले आहेत, फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे, संध्याकाळीसुद्धा आतिषबाजी होणार आहे आणि गावकऱ्यांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे.
आज आमच्या दारापूर नगरीतले हे सुपुत्र आज एवढ्या मोठ्या उच्च पदावर शपथविधी होत असताना आमच्या दारापूर नगरीतल्या पूर्ण जनतेसाठी आणि गावकऱ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि दादासाहेब हे एक असं व्यक्तिमत्व आहे, कारण ते या गावातच जन्मले आहेत दारापूरला आणि इथंच बा बालपण त्यांचं गेलेलं आहे आणि शिक्षणाच्या विषयी ते amravati ला शिक्षण झालं त्यांचं. पण दादासाहेबांना असं कुठल्याच प्रकारे एवढ्या मोठ्या उच्च पदावर गेल्यानंतरही असं कुठल्याच प्रकारे असं वाटत नाही का बा त्या माणसाला असं गर्व वाटते किंवा असं. दारापूर नगरीत ज्यावेळेस येतात ते ते इथं इथलं सुरक्षा रक्षकांना ते थांबवून ठेवतात एका ठिकाणी आणि दारापुरातला बिलकुल अशा आपल्या खुल्या मनानं आणि कुठल्याच प्रकारे सं म्हणजे संकोच न ठेवता गावात हिंडतात ते. आणि त्यांचं जे कुलदैवत आहे म्हणजे राजेबुवा आणि एकंतरबुवा, इथं नियम निमित्तानं ते जातात आणि तिथं आपलं नारळ वगैरे प्रसाद वगैरे देऊन करून ते सगळं व्यवस्थित इथं त्यांचं कुलदैवत आहे एकंतरबुवा. <clears throat> हे सगळे कार्यक्रम आटपून ते अजून कॉलेजच्या प्रांगणात तिथं आपलं कार्यक्रम आटपून मग शेवटी निघून जातात तिथून. उत्सवाचं म्हणजे हेच का बा दारापूर जे दादासाहेबानंतर आमच्या गावाला हे दुसऱ्यांदा एक असं व्यक्तिमत्व आणि एवढं मोठं पद आहे काय त्या श- पदासाठी शब्द वापर न वापरता आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत. दादासाहेब गेल्यानंतर त्यांची जे उणीव होती, जे का राजकारणातली किंवा अजून उच्च पदावर जे कार्यरत होते दादासाहेब, त्याच्यानंतर आता दादाने ते वारसा स्वीकारला.
न्यायमूर्ती भूषण गवई यांनी सरन्यायाधीश पदावर आरूढ होऊन सामाजिक न्याय आणि संविधानिक मूल्यांचा विजयच अधोरेखित केला आहे. दारापूर गावाचा हा मुलगा आज देशाच्या न्यायसंस्थेच्या सर्वोच्च स्थानावर आहेत आणि त्याचा जल्लोष फक्त गावापुरता मर्यादित न राहता संपूर्ण देशभर पसरला आहे. सिटी न्यूजच्या वतीने न्यायमूर्ती भूषण गवई यांना हार्दिक अभिनंदन आणि उज्ज्वल कार्यासाठी शुभेच्छा.